नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुहास गावडे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहे कर्नाटक राज्यातील bijapur किंवा vijapur या ठिकाणी. विजापूरचा गोल घुमट हा सुलतान महमूद आदिलशाह यांची कबर आहे, जी कर्नाटकातील vijapur येथे आहे.
तर वस्तू संग्रहालय. चला.
सोळाशे सव्वीस ते सोळाशे छप्पन्न या काळात बांधलेला हा घुमट त्यांच्या विशाल घुमटासाठी प्रसिद्ध आहे. हा आकाराने सेंट पीटर बॅसिलिका नंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा घुमट आहे. या घुमटाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या मध्यवर्ती कक्षामध्ये आवाजाचा प्रतिध्वनी अनेक वेळा ऐकू येतो, त्यामुळे याला bolnar ghumat असे सुद्धा म्हणतात.
चला.
बिजापूरमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला एक संग्रहालय लागले होते, ते न पाहता आता आपण पाठीमागे घुमट पाहण्यासाठी जाऊया. घुमट पाहण्या जाण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे एक प्रवेशद्वार लागते. तेथूनच समोर पुढे गेल्यानंतर विशाल महाकाय असा विजापूरचा गोल घुमट आपल्याला पाहायला मिळतो. vijapur साम्राज्य हे दख्खनमध्ये चौदाशे नव्वद ते सोळाशे शहाऐंशी पर्यंत राज्य करणारी adilshahi सल्तनत होती.
चला आदू, चल पुढं.
ही सल्तनत बहमनी सल्तनतच्या विभाजनानंतर स्थापन झाली होती आणि युसुफ आदिलशहाने यांची स्थापना केली.
आदू, हॅलो.
आदिलशाहीने vijapur शहरातून राज्य केले.
थांबा थांबा, हा परत आता आदू, हा
सोळाशे शहाऐंशीमध्ये मुघल सम्राट औरंगजेबाने त्यांच्यावर विजय मिळवून हे साम्राज्य आपल्या साम्राज्यात विलीन केले.
एक मिनिट थांबा ना. इकडे
vijapur शहर हे पूर्वी कल्याणी चालुक्यांच्या ताब्यात होते आणि नंतर यादवांच्या ताब्यात गेले.
चल वर्धन. चल चला चलेंगे. चल
घुमटामध्ये आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला ही समोर कबर पाहायला मिळते.
वर्धन,
पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या अशा आकाराचा हा घुमट आहे.
चला चला वर जाऊ, चला.
ह्याच्यामध्ये जेव्हा आपण बोलतो तर आपला आवाज हा आपल्याला अनेक वेळा प्रतिध्वनीमध्ये ऐकू येतो.
हा
चल चल वर्धन, तू केलं ना म्हणून तो करतो.
लय मजा वरती, लय मजा येणार आहे. चला
इकडे इकडे वरदू.
घुमटामध्ये vijapur शहरामधील इतर काय काय प्लेसेस आपण पाहू शकतो याबद्दल पूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. चला तर मग मित्रांनो, आता घुमटाच्या वरल्या भागामध्ये आपण जाऊन पाहूयात.
हा विचारतो ना.
हा घुमटाकडे जाणारा चार मार्ग आपल्याला पाहायला मिळतात. त्यातला हा एक मार्ग, चार ज्या बाजूचे ज्या आपण बुरुज म्हणू शकता किंवा
अगं नल्या, आपण इकडे बघितलं तिकडून रस्ता जागा
ह्या एक दगडी जिना आपल्याला पाहायला मिळतो. डोमच्या वरल्या मजल्यात किंवा टॉपला जाण्यासाठी आपल्याला टोटल सात मजले चढावे लागतात.
अगं तिथून होता रस्ता.
खूप गुंतागुंतीची संरचना आहे मित्रांनो.
चला
दगडी जिना व्यवस्थित काळजीपूर्वक चढावे.
थांब आदू. चल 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 चल
अजून दोन मजले.
चल बेटा. कसं आहे? चला चला बेटा, पड चला आदू, चल वर्धन, चल चला.
सावकाश. नको नको नको. चालुक्य आणि यादवानंतर विजयनगरवरती किंवा विजापूरवरती बहमनी सत्तेचे नियंत्रण आले आणि बहमनी सत्तेनंतर येथे adilshahi स्थापन झाली. आदिलशाहीनंतर आपण औरंगजेबाचे या ठिकाणी राज्य झाले. अशा प्रकारे येथे भरपूर असे सत्तांतरण आपण पाहू शकतो. आता आपण आलेलो आहे घुमटाच्या सर्वात वरल्या टॉपवरती. घुमटाच्या सर्वात वरील भागावर आल्यानंतर विजयपूरच्या सर्व भागावरती इथून लक्ष देता येते.
हा, तू थांब ना.
आपल्याला पूर्ण bijapur या ठिकाणाहून पाहता येते.
हा.
अशा प्रकारे मित्रांनो, आपण विजापूरमधील golghumat ही वास्तू आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन आणि ऐतिहासिक व्हिडिओ आपण तुमच्यासाठी खास घेऊन येत असतो.